फार स्वस्तात आणि अतिशय छान असं तंत्रज्ञान आहे की जेणेकरून आपल्याला शेतकऱ्याला जे गाड्यावरचा खर्च आहे तोही कमी होईल आणि अचूकता येईल. पाणी चालू, कॉक चालू करणे, बंद करणे ह्यासाठी मला सत्तावीस किलोमीटरवरून रात्री अपरात्री यावं लागायचं. मग ते अडचण म्हणून मी हा पर्याय शोधत होतो आणि मी सर्व शेताचं irrigation डिपार्टमेंट पूर्वी गड्यावरती जे अवलंबून होतं ते आता पूर्ण माझ्याकडे आहे. माझा मी पाणी व्यवस्थापन करत असतो. माणसाकडून चुका होऊ शकतात, ह्याच्यातून चुका होत नाहीत. प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये अगदी जो जो क्षेत्र कमी आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये बसवू शकतो कमी खर्चामध्ये. नमस्कार, मी डॉक्टर वैभव माने. माझं सूर्याची वाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सर्वसाधारण पंचवीस एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये मी द्राक्ष पीक प्रामुख्याने घेतो, पेरू आहे, त्याचबरोबर इतरही छोटी मोठी पिकं घेत असतो. पाणी चालू, कॉक चालू करणे, बंद करणे ह्यासाठी मला सत्तावीस किलोमीटरवरून रात्री अपरात्री यावं लागायचं. मग ते अडचण म्हणून मी हा पर्याय शोधत होतो, परंतु बऱ्याच कंपन्यांचं अगदी फेमचंही मी ॲटोमायशनचं माहिती घेतली, पण ते फार खर्चिक होतं. पंधरा लाख सांगितलं होतं, बारा तेरा लाख वाल्यांनी सांगितलं होतं, तेच माझं एक दीड एक लाखामध्ये, दीड दोन लाखात झालेलं आहे. हे आता तंत्रज्ञान सुधारलेलं आहे, त्याचा फायदा आपण प्रत्येक शेतकऱ्यानं प्रत्येक क्षेत्रामधल्या ह्याने तंत्रज्ञानाचा फायदा घेतला पाहिजे. त्या दृष्टीनं कमी खर्चामध्ये मला autofarm, आमचे मानेसाहेब म्हणून मासुरण्याचे आहेत, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे, ते त्यात काम करतात. मग त्यांच्या रेफरन्सनं मी कंपनीची माहिती घेतली, सगळं घेतलं. आज जवळजवळ दहा महिने झाले असतील मी लावलेलं आहे. लावण्यासाठी खर्चही फारसा आलेला नाही, फार कमी खर्चात, एकदम कमी खर्चामध्ये माझं लावून झालेलं आहे हे ऑटोमेशन. आणि मला आजपर्यंत काही त्रास नाही. मी फोनवरून सगळे कॉक बदलू शकतो, टायमिंग दिलेलं आहे तेवढ्या टायमिंगनं पाणी देऊ शकतो. त्यांचं खताचं सुद्धा आहे, तेही नियोजित आहे माझं बसवायचं. आणि मी सर्व शेताचं irrigation डिपार्टमेंट पूर्वी गड्यावरती जे अवलंबून होतं ते आता पूर्ण माझ्याकडे आहे. माझा मी ते पाणी ती व्यवस्था पाणी व्यवस्थापन करत असतो आणि त्यामुळं अचूक असं पाणी व्यवस्थापन होतंय. म्हणजे ही ह्या फायदा आहे हे याचा. आणि कंपनीचा आजपर्यंत आता वर्ष जवळजवळ होतील तर भरोसा वाटतोय की बाबा व्यवस्थित काम करतंय, मेंटेनन्स नाही काय नाही, फक्त त्यांचा जो रिचार्ज आहे तेवढा मारायचा आहे. त्यामुळे योग्य मला वाटतंय, काही अडचण नाही. आणि लवकरच मी ह्यात अजून माझी काही क्षेत्र आहे, तर माझं जवळजवळ सत्तर एक एकर क्षेत्र आहे, ते सर्व मी डेव्हलप ह्याच कंपनीच्या अंडर करणार आहे. द्राक्ष शेती नाजूक पीक आहे, त्यात पाण्याचं व्यवस्थापन फार महत्त्वाचं असतं. फ्लावरिंग टाईममध्ये कमी पाणी पाहिजे, ज्यावेळेला आपण उन्हाळ काम करतो त्यावेळेला उन्हाळ कामामध्ये सुद्धा पाण्याच्या नियोजनावरती घड निर्मिती अवलंबून असते. त्यामुळं अतिशय काटेकोरपणे पाणी हे गेलं पाहिजे, जास्तही चालत नाही कमीही चालत नाही. आणि आपण ज्यावेळेला गड्याला सांगतो की एक तास सोड ह्या प्लॉटला पाणी, त्यावेळेला गडी काय करतो, एक तासाचा तो विसरतो आणि दीड दोन तास सोडतो आणि परत म्हणतो विसरलं, झालेली चूक काय परत नाही होत नाही, सुधरू शकत नाही, व्हायचं ते नुकसान होतं. त्यापेक्षा हे ॲक्युरसी हे महत्वाचं आहे. एक तास म्हणजे एक तासाने ते बंद होणार आहे, म्हणजे अचूकता फार महत्वाची. आणि बाकीचं माणसाकडून चुका होऊ शकतात, ह्याच्यातून चुका होत नाहीत. त्यामुळे ऑटोमेशन हे फार महत्वाचं आहे द्राक्ष शेती सगळ्या शेतीला. आता ह्यांचे सेन्सर येतं, पाणी कमी झालंय जास्त झालंय शेतामधलं तेही सांगतात. ते मी काही बसवलेलं नाही, माझं त्या ह्याचं दुसऱ्या कंपनीचं आहे, पण ते मी काढणार आहे आणि एकाच ह्याच्या अंडर करणार आहे. आता माझं नियोजन तेही चाललेलं आहे. आणि हे जे ऑटोफार्मचं ॲप आहे ते सुद्धा अतिशय वापरण्यासाठी एकदम सुलभ सोपं आहे. ह्याच्यात अगदी सामान्य माणूस सुद्धा सहजासहजी वापरू शकेल. आणि जो सर्व्हिस तुम्हाला देणारा इथला जो त्यांचा मेंबर आहे, आमचे माने साहेब आहेत, ते जर का काही अडचण आली तरी ते फोन केल्यानंतर ते असं असं करा म्हटलं की ते करून म्हणजे आपल्याला सोपं करतात. नाही म्हणतात असं असं आणि असं असं होऊन जाईल, म्हणजे त्यामुळे काही अडचण नाही. वापरण्यासाठी एकदम सोपं आहे. प्लॉट टाकायचा आहे, वेळ टाकायची आहे आणि शेड्यूल टाकायचं आहे. अतिशय अगदी कमी शिकलेला माणूस सुद्धा अगदी व्यवस्थित वापरू शकेल. फक्त एक दोन तीन वेळा वापरायला अडचण येतील सुरुवातीला, पण परत काही सुद्धा अडचण येणार नाही. अतिशय सामान्य माणूस सुद्धा वापरू शकेल. प्रत्येक गोष्टीत तंत्रज्ञान येत आहे. पूर्वी औषध फवारणी असेल किंवा कोणतं, तसंच हे अतिशय छान ऑटोफार्मने हे जे आणलेले फार स्वस्तात आणि अतिशय छान असं तंत्रज्ञान आहे की जेणेकरून आपल्याला शेतकऱ्याला जे गाड्यावरचा खर्च आहे तोही कमी होईल आणि अचूकता येईल. तर हे माझं एक म्हणणं आहे की हे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आधुनिकतेची वाटचाल करून हे प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये अगदी जो जो क्षेत्र कमी आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये बसवू शकतो कमी खर्चामध्ये. त्यामुळे हे बसवावं. माझं क्षेत्र सूर्याच्या वाडीला बारागाव टाकीपासून पूर्वेला आहे. द्राक्ष शेती कुणाला जरी विचारलं तर कुणीही सांगू शकेल, खटाव तालुक्यातल्या. तर तिथं कुणी या बघा, त्यांना माहिती देण्यात येईल आणि प्रत्येकानं बसवण्याचा प्रयत्न, अनुभव घेऊन बसवण्याचा प्रयत्न करावा, असं माझं सर्वच शेतकऱ्यांना आवाहन आहे.